6 डिसेंबर 1956 साली सूर्य मावळला, पण या देशातील लाखो करोडो घरांना पिढ्यानपिढ्याचा प्रकाश देऊन गेलेला ज्ञानाचा महासागर.
युगप्रवर्तक क्रांतीसूर्य यांच्या 68व्या महाप्रयाण अर्थात महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर दादर चैत्यभूमी मुंबई येथे अभिवादन करण्यासाठी जमला लाखोचा जनसागर.
जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समस्त बहुजन समाजाचे उद्धारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दादर चैत्यभूमी मुंबई येथे 6 डिसेंबर 1956ला अंतिम संस्कार करण्यात आला होता. बाबासाहेबांच्या महाप्रयाणानंतर सर्व बहुजन समाज पोरका झाला. बाबा, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. म्हणूनच बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जगभरातून 1 डिसेंबरपासूनच चैत्यभूमी दादर येथे भीम अनुयायी येत असतात. त्यांच्या व्यवस्थेसाठी प्रशासनाबरोबरच बऱ्याचशा सामाजिक संघटना कार्य करताना दिसून येतात. येणाऱ्या लाखो अनुयायी यांच्या भोजनाच्या व्यवस्थेपासून तर त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेपर्यंत सर्व कार्य काही सामाजिक संघटना करताना दिसतात. भोजनदान करताना काही चिमुकलेही यात अग्रसर असल्याचे चित्र येथे बघायला मिळते. वाचाल तर वाचाल हा बाबासाहेबांचा अनमोल संदेश व उपदेश जोपासत चैत्यभूमीवर हजारो पुस्तकांचे स्टॉल बघायला मिळतात.
14 एप्रिलला बा भीम जयंतीनिमित्त नाचणारी जनता 6 डिसेंबरला येथे पुस्तकात नतमस्तक होत पुस्तके खरेदी करताना दिसून येते.
त्याचबरोबर येथे
बहुजन समाजासाठी काम करणाऱ्या अनेक महापुरुषांच्या फोटो, प्रतिमा व मूर्त्या इथे बघायला मिळतात.
डोळ्यांना जरी दिसत नसले तरी बाबासाहेबांच्या विचाराची दृष्टी समोर ठेवून अंध व्यक्तीही आपापल्या अनोख्या कृतिशैलीतून
येथे आलेल्या लोकांचे लक्ष वेधून घेतात. हर घर में हो संविधान हा उपक्रम काही सामाजिक संघटनेकडून राबवला जातो. त्यासाठी तेथे आलेल्या जनतेला काही प्रश्न विचारून त्या प्रश्नाची अचूक उत्तरे आल्यास त्यांना भारतीय संविधान भेट म्हणून देण्यात येते.
चैत्यभूमीवर मोफत आरोग्य शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिर,
मोफत अन्नदान अशा असंख्य प्रकारची व्यवस्था अनेक सामाजिक संघटना व बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत करण्यात येते. 6 डिसेंबरला जगभरातून येणारे लाखो आंबेडकरी जनता यांच्या सुरक्षेसाठी पोलीस यंत्रणेबरोबरच समता सैनिक दलातील हजारो स्त्री पुरुष जवान येथे कार्यरत असते.
आयुष्यात शिक्षण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढेच आपल्या अंगी शिस्तही असायला हवी, हा बाबासाहेबांच्या विचाराचा प्रत्यय
समता सैनिक दल इथल्या अनुयायांना देत आहे. चैत्यभूमीवर येणारा लाखो आंबेडकरी समाज अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. चैत्यभूमीवर आलेल्या काही आंबेडकरी समाज बांधवांच्या लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे सहसंपादक सचिन कुमार म्हस्की यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया.
आजच्या ह्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सगळ्या अनुयायांना तुम्ही काय सांगू शकाल?
पहिली गोष्ट म्हणजे हे चैत्यभूमी हे स्मारक 14 एप्रिल 1966पासून सुरू झालेलं आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा अंत्यसंस्कार करण्यात आला तेव्हा तिला आंबेडकर चौपाटी असं म्हणायचं. परंतु 14 एप्रिल 1966पासून भैयासाहेबांनी स्थापन केलेल्या या वस्तूला चैत्यभूमी म्हटलं जातं. आणि या दिवशी प्रचंड प्रमाणात लोक, सुरुवातीला हजारो लोक यायची, आता लाखो लोक येतात. जेव्हा हजारो लोक यायची तेव्हा रिकाम्या यायची, रिकाम्या डोक्याने जायची. तेव्हा मी आणि राजा यांनी असा प्रयत्न केला की लोकांना बाबासाहेबांचा विचार लोकांपर्यंत दिला पाहिजे. पण आम्ही पुस्तक विक्री सुरू केली. सुरू झालेली ही मी केलेली पुस्तक विक्री तिथं आज करोडो रुपयाचे उलाढाल होते. म्हणजे लोकांच्या घरी करोडो रुपयाची पुस्तकं जातात, पुस्तकं जातात, ते बाबासाहेबांचा विचार जातोय. आणि त्यामुळे आज ना उद्या हा जो तरुण बाबासाहेब वाचल्यानंतर जो तरुण त्याला जी ऊर्जा मिळते त्यातून एक नवा समाज निर्माण होईल अशी माझी अपेक्षा आहे.
मी लोकशाही युवा संघटनाचा एक कार्यकर्ता आहे आणि आमचे अनिकेत सोनवणे या लोकशाही युवा संघटनेचे सचिव आहेत ऑल इंडियाचे. लोकशाही युवक संघटनेचा उद्देश काय आहे, त्याची भूमिका काय आहे की या देशामध्ये 2014 साली जे काही आपल्याला आतापर्यंत आश्वासन दिलेले आहेत ते अद्याप पूर्ण झालेले नाही. लोकशाही कुठेतरी धोक्यामध्ये आहे, संविधान कुठेतरी धोक्यामध्ये आहे. म्हणून आज आम्ही आमच्यासारखे तरुण, आम्ही शाळा कॉलेजमध्ये आम्ही कामाला जातो, आम्ही 12-12 तास, 8-8 तास काम करतो, पण तरी पण आम्ही वेळात वेळ काढून नाही बाबा, बाबासाहेबांचं जे संविधान आहे ते आपल्याला वाचवलं पाहिजे. लोकशाही ही धोक्यामध्ये आहे आणि सर्व लोकांना एकत्र येऊन संघटित करण्याचा आमचा उद्देश आहे. आणि आम्ही साऱ्या सकाळपासून, काल रात्रीपासून आम्ही इथे आहे. संपूर्ण शिवाजी पार्क आम्ही फिरलो, तिथे आम्हाला काही कुठे असं वाटलं नाही की बाबा सगळे एकत्र आहे, भाऊ बहिणीसारखे आपण सगळे एकत्र येऊन राहतो. आणि लोकशाही ही जर नाही वाचवली, पुढे जाऊन मनुस्मृती आणण्याचा लोक प्रयत्न करणार. तरी जर लोकशाही जर आपल्याला वाचवायची असेल मित्रांनो, ही जी मनुस्मृती आपल्या आपल्या भारतामध्ये ही आणली नाही पाहिजे. याच्यासाठी संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल आणि संघटित व्हावं लागेल. एवढंच बोलून जय भीम, लाल सलाम.
भविष्यामध्ये आपल्याला अग्निशमन दलातील सर्व जवानांसाठी, त्यात SC, ST, OBC सर्व कर्मचाऱ्यांसाठी आपल्याला एक प्लॅटफॉर्म उभा करून त्यातर्फे आपल्याला बाबासाहेबांसाठी व इतर सामाजिक क्रांतिपुरुषांसाठी काहीतरी उपक्रम राबवणे आहे. त्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत आणि भविष्यात यापेक्षाही व्यापक भूमिका आणि व्यापक कार्यक्रम आपण राबविणार आहोत. जय हिंद.
सदर कार्यक्रम आपण 5 डिसेंबर व 6 डिसेंबर या दोन्ही दिवशी राबवतो आणि सदर उपक्रमाला 9 वर्ष पूर्ण होऊन 2016ला आपण प्रथमतः इथे अन्न वाटपाचा कार्यक्रम सुरू केला. त्याच्यानंतर सहकार्य व्हॉट्सअप ग्रुप व अन्य अग्निशमन दल आम्ही एकत्ररित्या येऊन हा उपक्रम सातत्याने चालू केला आहे व पुढील पण असंच सातत्य राखू.